नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण उपवासाची भगरेची खिचडी बनवणार आहोत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने फक्त मोजक्या साहित्यामध्ये ही खिचडी तयार होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पटकन तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा बटाटा, आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची आणि एक छोटी वाटी मी इथं कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला चिरून घ्यायचं आहे, म्हणजे हिरवी मिरची, टोमॅटो आणि बटाटा बारीक चिरून घ्यायचा आहे. सोबतच मी इथं एक छोटी वाटी भगर घेतली आहे. आता भगर आपल्याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बरेच जण याला वरईसुद्धा म्हणतात आणि बरेच जण भगरसुद्धा म्हणतात. आता आपण भगर 2 ते 3 पाण्याने हाताने चोळून स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण त्याला एक उग्र वास असतो, तो निघाला पाहिजे. यासाठी 2 ते 3 पाण्याने हाताने अशा पद्धतीने चोळून भगर स्वच्छ धुवून घ्यायची. आता याच पद्धतीने मी परत यामधलं पाणी काढून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर मी इथं 2 ते 3 पाण्याने भगर स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि यामधलं पाणीसुद्धा सर्व बाजूला काढलेलं आहे. आता भगर आपण साईडला ठेवून देऊया. फोडणी करायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडली की त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे टाकल्यामुळे खिचडीमध्ये छान खाताना टेस्ट येते. शेंगदाणे मला खूप आवडतात खिचडीमध्ये. तुम्हाला आवडत नसतील तर कमी टाकले तरीही चालतील, पण खाताना खिचडीमध्ये शेंगदाणे खूप छान लागतात. शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित परतून झाले की हिरवी मिरची टाकायची. मी इथं फक्त 2च हिरवी मिरची टाकली आहे, कारण ही हिरवी मिरची खूप तिखट आहे, यासाठी मी कमी टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बटाटा मी बारीक फोडी करून टाकला आहे, स्वच्छ धुवून चिरून टाकलेला आहे. कच्चा बटाटा, उकडलेला नाही. बटाटा छान मिनिटभर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथं मी 1 मिनिटभर बटाटा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला आहे मीडियम गॅसवरती. बटाटा व्यवस्थित परतून झाल्यानंतर चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो जास्त टाकायचे म्हणजे खिचडी छान होते चवीला. तर इथं टोमॅटो माझ्याकडे जास्त पिकलेली नव्हती, तुमच्याकडे छान लाल चुटूक जर टोमॅटो असतील तर ते टाका. तर टोमॅटो थोडेसे परतून झाले की चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून आता आपल्याला यावरती झाकण लावून फक्त अर्धा मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटो छान असे मऊ होतील. अर्धा मिनिटानंतर आता आपण याचं झाकण काढूया.
तर तुम्ही इथं बघू शकता टोमॅटो छान असा मऊ झाला आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. तर पाणी किती टाकायचं, तर मी इथं एक छोटी वाटी भगर घेतलेली होती, तर मी त्याच वाटीने 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. भगर शिजण्यासाठी पाणी जास्त लागतं, यासाठी पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित खिचडी शिजली जाते. मी इथं 1 चमचा साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळे खिचडीला छान टेस्ट येते. साखर टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि इथं मीठ मला थोडंसं कमी वाटत होतं, यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये धुतलेलं सर्व भगर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. भगर टाकून चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनिट आपल्याला झाकण लावून खिचडी छान अशी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून 1-2 वेळा झाकण काढून परतून घ्यायचं, म्हणजे खिचडी तळाशी चिटकणार नाही. तर आता झाकण लावूया आणि 3 ते 4 मिनिट खिचडी मंद आचेवरती शिजवून घेऊ. तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खिचडीमधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तुम्हाला या स्टेजला वाटत असेल की यामध्ये पाणी कमी पडलं आहे, तर तुम्ही वरून थोडंसं पाणी टाकू शकता, काहीच फरक पडत नाही. तर इथं पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे, पाणी टाकायची काहीच गरज नाही. तर या स्टेजला आता आपल्याला 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, यामध्ये आपण शेंगदाणे टाकलेलेच आहेत, पण शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे टेस्ट अजून छान लागते. तर इथं आपली खिचडी व्यवस्थित अशी शिजली आहे, गॅस बंद करूया आणि आता आपण खिचडी एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर गरमागरम भगरेची किंवा वरईची खिचडी तयार आहे. यावरती थोडासा लिंबाचा रस पिळायचा किंवा दही टाकून खायचं, चवीला अगदी अप्रतिम लागते. ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.